शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी प्रहारचे अध्यक्ष BacchuKadu हे उपोषणास बसले आहेत. त्या आंदोलनास पाठिंबा म्हणून शेवगाव तालुक्यातील प्रहार संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ शिदोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शुक्रवार दिनांक 13 रोजी शेवगाव तहसील कार्यालयावर म्हशीचे हेलगे आणून अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेवगाव शहरातील संत गाडगेबाबा चौकामधून हे आंदोलन सुरू करून शेवगाव तहसील कार्यालयावर नेण्यात आले. यावेळी पदाधिकारी व शेतकऱ्यांनी सरकारविरोधी घोषणा दिल्या. यावेळी शेवगावचे प्रभारी तहसीलदार दीपक कारखिले यांनी निवेदन स्वीकारले.
गेली 5 दिवसापासून या महाराष्ट्रातला अंध अपंग दिव्यांगाचा आणि शेतकऱ्याचा कैवारी मसीहा बच्चूभाऊ अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहे. आणि बच्चूभाऊंच्या प्रमुख मागण्या आहे, शेतकऱ्याची संपूर्ण सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. शेतीचे काम MGNREGS मधून झाले पाहिजे. पेरणी ते कापणीपर्यंतचे काम शासकीय यंत्रणेमार्फत झाले पाहिजे. या प्रमुख मागण्या घेऊन BacchuKadu या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे. परंतु गेली 6 महिन्यापासून शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 म्हणणारा देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना नादी लावण्याचं काम करतोय, शेतकऱ्यांना झुलवण्याचं काम करतोय, पण शेतकऱ्याला घोडा लावण्याचा विचार त्याचा दिसतोय. पण साहेब, आज आम्ही हेल्या घेऊन आंदोलनाला आलेलो आहे आणि तुम्ही जर आम्हाला घोडा लावणार असला तर आम्ही हेल्या तुम्हाला लावल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. ही शेतकऱ्याची जात आहे, तुमच्यावर उलटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे, बच्चू कडूच्या अन्नत्याग आंदोलनाचा विचार करा आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्या, अन्यथा शेवगाव तालुक्यामध्ये उद्यापासून उग्र स्वरूपाचे आणि वेळोवेळी आंदोलन होईल, याची प्रशासनाने दखल घ्यावी. धन्यवाद.